वसईतील विविध रस्त्यांच्या विकासकामांचा भव्य शुभारंभ कार्यक्रम आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या हस्ते संपन्न. वसई विधानसभा क्षेत्रातील रस्त्यांच्या कामांची विहित प्रक्रिया पूर्ण करून संबंधित कामांचे कार्यादेश महानगरपालिकेने जारी केले असून या चौदा कामांपैकी तीन कामांचा शुभारंभ गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच उर्वरित अकरा कामांची सुरुवात पुढील काही दिवसांत करण्यात येणार आहे. या विकासकामांमुळे वसई विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना अधिक सुरक्षित, सुलभ आणि टिकाऊ रस्ते सुविधा उपलब्ध होणार आहेत. शुभारंभ करण्यात आलेली कामे खालीलप्रमाणे: एक वालीव गाव ते रेंज ऑफिस मार्गावरील रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करणे. दोन सातिवली खिंड ते रेंज ऑफिस या मार्गावरील रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करणे. तीन रेंज ऑफिस ते गोखिवरे तलाव मार्गावरील रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करणे. त्याचप्रमाणे संपूर्ण वसई विधानसभा कार्यक्षेत्रातील रस्त्यांचे खड्डे भरण्याच्या दुरुस्तीकरणाच्या कामांचा शुभारंभ शंभर फीट रोड, वसई पश्चिम येथे दुपारी दोन वाजता वसईच्या संघर्षकन्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते पार पडला. या शुभारंभाच्या कार्यक्रमाच्या वेळी वसई विधानसभेच्या संघर्षकन्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित, बोईसर विधानसभेचे आमदार श्री विलास तरे, वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती जी चे सहाय्यक आयुक्त श्री निलेश म्हात्रे, प्रभाग समिती एच सहाय्यक आयुक्त श्रीमती संगीता घाडीगावकर, भाजपा वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस श्री बिजेंद्र कुमार, जिल्हा सचिव श्री प्रवीण गावडे, वसई पूर्व वालीव मंडळ अध्यक्ष श्री सूर्यकांत वाघमारे, वसई पूर्व दक्षिण मंडळ अध्यक्ष श्री उदय शेट्टी, वसई रोड मंडळ अध्यक्ष श्री महेश सरवणकर, श्री धरेंद्र कुलकर्णी, श्री किरण पवार, श्रीमती विमल वैष्णव, श्री दीपक शर्मा व महानगरपालिकेचे अधिकारी, अभियंते, कर्मचारी तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसई विधानसभा मतदारसंघाच्या सर्व भागांमध्ये विकासकामांचा वेग वाढविण्यात आला असून आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या पुढाकाराने अनेक प्रलंबित कामांना गती मिळाली आहे. वसईचा चेहरा बदलण्याच्या दिशेने आजचा हा शुभारंभ आणखी एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.